नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे. आज शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त Pune Digital Media च्या वतीनं, समूहाच्या वतीनं आपणा सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज माध्यमातून माध्यमांकडून आलेल्या माहितीनुसार देशभरात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आनंदात उत्साहात साजरा करण्यात येत आहेत. भारताचे राष्ट्रपती महामहिम सौ द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स-, सुवर्ण भारत विकास आणि वारसा हे यंदाचे प्रजासत्ताक दिनाची थीम आहेत. कर्तव्य पथ येथे परेड तसेच चित्र रथाचे संचालन करण्यात आले. बलसागर भारत हो, विश्वास शोभनी राहो, त्याचप्रमाणे तिरंग्याची शान कायम असावी असे स्वप्न प्रत्येक भारतीयाने कायम पाहावे असे संबोधित करण्यात आले. भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी वीर योद्धा यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालय येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच ठाण्यात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पुणे येथील उपमुख्यमंत्री तसेच पुण्याचे पालकमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व पुणे मधील आम आदमी पार्टी धनकवडी येथील राष्ट्रीय पार्टी जनसंपर्क कार्यालय येथे पौर्णिमा परदेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. धन्यवाद.